नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या का ब्लाउजवर मापं कशी घ्यायची ते पण दाखवा. तर इथं बघा आपण जुन्या ब्लाउजवरून मापं घेऊन पेपर कटिंग करणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवते एकदम सोप्या पद्धतीने. तर सर्वात अगोदर बघा आपण कुठले कुठले माप आपल्याला घ्यायचे आहेत ते तुम्हाला दाखवते. इथं तुम्ही बघू शकता ही शिलाई असते ना आपल्याला, बघ या शोल्डरपासून आपल्याला थोडासा ब्लाऊज असा खेचून मोजायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता बारा उंची आहे या ब्लाऊजची, बारा इंचाला पण थोडंसं कमी आहे पण आपण बारा घेऊ शकतो. ही बघा माझ्या मापांचीच वही आहे पूर्ण ही. इथं आपण ही पूर्ण उंची घेऊ बघा, पूर्ण उंची बारा इंच घ्यायची आहे. आता याच्यानंतर आपल्याला मोजायची आहे छाती. छाती बघा कशी मोजायची आहे, जिथं आपली काचपट्टी असते बघा तिथून आपल्याला टेप पकडायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता किती येतं, साडेआठ इंच येतं. इथे या काखेपर्यंत आपल्याला असा टेप पकडायचा आहे आणि सरळ असं हे करायचं आहे, खेचायचं आहे बघा. तर साडेआठ इंच येतं म्हणजे आपली छाती आहे चौतीसची छाती आहे. इथं आपण छातीचं माप टाकायचं आहे चौतीसचं. आता इथं आपल्याला कमर मोजायचं आहे, या पद्धतीने आपण ही कमर टेप पकडायचा आहे असा. या ठिकाणी बघा साडेतीस येत आहे, कमर किती येत आहे साडेतीस इंच येत आहे. या पद्धतीने साडेतीस इंच कमर येत आहे. आता आपल्याला बाही लांबी मोजायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपला शोल्डर आहेत ना, तिथून आपल्याला टेप पकडायचा आहे. तर आपली बाही येत आहे पाच इंचावरती आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर बाही लांबी पाच इंच. आता यो आहे आपला बाही घेर मोजायचा असं या पद्धतीने. बाही घेर म्हणजे दंड घेर, तुम्ही इथं बघू शकता बाही घेर सुद्धा आपला पाचच इंच आहे. म्हणजे आपल्याला बघा टोटल दहा इंच येतो, पण असं फिटिंग करताना आपल्याला पाच इंच पकडायचं आहे. तर टोटल आहे आपला दहा इंच, फिटिंग करताना आपल्याला पाच इंच पकडायचा असतो. दंड घेर म्हणजे हे बाई घेर, दंड घेर पण बोलतात आणि बाई घेर पण बोलतात. आता यानंतर आपल्याला पाठीमागचा गळा, तर पाठीमागचा गळा मोजायचा बघा शोल्डरपासून. तर इथं तुम्ही बघू शकता सात इंचावरती पाठीमागचा गळा आहे. तर पाठीमागचा गळा लिहायचा, पाठी मागचा गळा सात इंचाचा. हो, तर तुम्ही पुढचा सुद्धा गळा मोजू शकता. पुढचा गळा सुद्धा आपण मोजून देऊ शकतो. इथं साडेपाच इंचावरती पुढचा गळा बघा, इथं साडेपाच इंच. या पद्धतीने आपण टेप ठेवायचा आहे. हे तुम्ही बघू शकता या पद्धतीने साडेपाच इंचावरती आपला पुढचा गळा आहे. या पद्धतीने आपली आपण याचे माप घेऊ शकतो ब्लाऊजचे. अजून बरेच जण तयार शोल्डर सुद्धा माप घेत असतात, किती आहेत ते, काहींचं कमी असतं काहींचं जास्त असतं. तिथे तुम्ही बघू शकता अडीच इंचाचं शोल्डर तयार आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करताना तीन इंचाचं शोल्डर आपण घ्यायचं. अशा पद्धतीने आपण बघा पूर्ण मापही काढून घेतलेले आहेत. आता याच्यावर वरून आपण पेपर कटिंग करू शकतो, कारण बऱ्याच जणांना माहित नाही माप कशी घ्यायची ब्लाऊजची ती. तुम्ही इथं बघू शकता, जवळून दाखवतो तुम्हाला अगदी. इथं पूर्ण उंची आपली ब्लाऊजची बारा इंच आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करताना पेपर कटिंग करताना एक इंच जास्त घ्यायचं आहे. आता इथं छाती आपली बघा चौतीसची आहे, तर आपल्याला बघा घडी घ्यायची आहेत साडेआठ इंचाची घडी घ्यायची आहे आणि पुढं दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला का म्हणजे कापड किंवा पेपरची घडी ही दहा इंचाची घ्यायची बघा इथं डबल फोल्डने. आणि इथं कमर आहे, आपण फक्त कमरचा बघा चौथा भाग टाकायचा, साडेसात येतो. कमरचा चौथा भाग साडेसात इंच येतो, एक इंच टकसाठी आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन बघा या ठिकाणी या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आता बाही लांबी आता इथं पाच आहे, तर आपल्याला साधा ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायला लागतं बाही लांबीमध्ये.
आणि अस्तरची जर असेल तर आपण फक्त एक इंच घ्यायचे आहेत, सहा इंचच घ्यायचे म्हणजे बाई कटिंग करताना अस्तरची जर असेल तर. आणि साधा असेल तर आपल्याला दोन ते अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहेत. गळा आपल्याला वाढवायचा नाही, जेवढा आहे तेवढाच ठेवायचा, कारण आपण पायपिंग वगैरे करतो ना त्याच्यामुळं गळा आपला हा वाढतो, त्याच्यामुळे जेवढा आहे तेवढाच ठेवायचा. आणि पुढचा गळासुद्धा आपल्याला जेवढा आहे तेवढाच ठेवायचा, तो सुद्धा आपण शिवल्यानंतर त्याचा आकार वाढतो गळ्याचा, त्याच्यामुळे इथं काहीच वाढवायचं नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माप घ्यायचा तो पण सांगा कमेंटमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लगेच कटिंग कशी करायची ते दाखवतो तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.